प्रभाग क्रमांक 4 कृष्णानगर भाटलेमळा या परिसरातील दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या ड्रेनेज लाईन कामाचा आज उत्साहात शुभारंभ झाला. माजी आमदार अशोकराव जांभळे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. या कामाच्या उद्घाटन प्रसंगी माजी बांधकाम समिती सभापती लतीफ गैबान, युवा नेते सुहास जांभळे, परवेज लतीफ गैबान तसेच सौ सुप्रियाताई बेडगे, हुसेन जमखंडी, विजय लोंढे, चंद्रकांत नवले, मुबारक मुजावर, विनोद गायकवाड, हसीन सय्यद, वसंत खवरे, संतोष बनसोडे, सुनील बांडवकर, महेश कोरे, अहमद मकानदार, रमजान आलासे, इक्बालभाई शेख, अस्कर अली बागवान, इरफान रंगरेज, धनंजय साखरे, अजय पट्टियार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी परिसरातील नागरिकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला आनंद व्यक्त केला. गेल्या अनेक वर्षांपासून या भागातील नागरिकांना साचलेल्या गटारींचा घाणीचे पाणी, ढास, दुर्गंधी आणि यातून होणाऱ्या साथीच्या रोगांचे संकट भोगावे लागत होते. आता या ड्रेनेज लाईन कामामुळे हा त्रास दूर होणार असून परिसर अधिक स्वच्छ, आरोग्यदायी व राहण्यायोग्य बनेल. नागरिकांच्या अनेक तक्रारी व मागण्या या कामाच्या निमित्ताने पूर्णत्वास नेल्या आहेत. स्थानिक नागरिकांनी या कामाचे मनपूर्वक स्वागत केले असून समाधान व्यक्त केले. हे काम पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने, प्रशासनाच्या सहकार्याने आणि जनतेच्या अपेक्षेची पूर्तता करण्याच्या कटिबद्धतेतून हाती घेण्यात आले आहे. हा विकासाचा केवळ एक टप्पा आहे. पुढील काळात अशाच अनेक मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील राहू. नागरिकांचा विश्वास हीच आमची खरी प्रेरणा आहे, असे यावेळी प्रमुख मान्यवरांनी सांगितले.
नागरिक बंधू भगिनी, आज या ठिकाणी भुयारी गटारीचं उद्घाटन होत आहे. या कृष्णनगरचा विचार करता फार लहान गल्ली आहे. या फार लहान गल्लीचं काम लवकर पूर्ण करून घेतलं पाहिजे आणि हे रस्ते सुद्धा यामध्ये आहेत आणि आता मी विचारलं त्यांना, त्यामुळे मला वाटत होतं रस्ते आम्ही नगरपालिका करणार, परंतु हे रस्ते तिनेच करणार आहेत. परंतु काम एक एक गल्ली करत जाऊन देत, एकदम गल्ल्या गल्ल्या म्हणजे लोकांनी जाता येता येणार नाही आणि हे काम लवकर पूर्ण व्हावं अशी त्यांना विनंती करतो. आणि प्रवेश ते या सर्वांनी मिळून त्या नागरिकांनी सहकार्य करावं. थोडे दिवस त्रास होणार, ते जाता येता येणार नाही, लोकांना वाटेल रस्ता बंद, परंतु कायमचा ही महिला हा तुमचा या संडास बांधायचं म्हणजे फक्त ते जोडायचं असते, त्यामुळे इथं स्वच्छता राहील. त्यामुळे नागरिकांनी सहकार्य करावं एवढी विनंती करतो.
प्रभाग क्रमांक 4 कृष्णानगर भाटलेमळा येथे ड्रेनेज कामाचं उद्घाटन आज माजी आमदार अशोकराव जांभळे साहेब तसेच सुहासदादा जांभळे साहेब, या भागाचे माजी नगरसेवक लतीफ रेहमान साहेब आणि भागातील सर्व माता भगिनी यांच्या उपस्थितीमध्ये आज इथं संपन्न झाला. हे काम करत असताना माझे वडील लतीफ गायबान असतील, माजी आमदार अशोकराव जांभळे साहेब असतील, सुहासदादांनी यांनी सातत्याने त्याचा पाठपुरावा करून महानगरपालिकेच्या वतीने ते ड्रेनेज लाईनचं काम मंजूर करून आणलं आणि या कामाचा शुभारंभ झाला. यासाठी मी प्रथमतः महानगरपालिकेचे आयुक्त तसेच आरोग्य अधिकारी यांचं मनापासून आभार मानतो की आमच्या पाठपुराव्याला तुम्ही आज खऱ्या अर्थाने सार्थ केला आणि या कामाचा शुभारंभ केला. हे काम झाल्यामुळे भागातील जी रोगराई होती, जसे की डेंग्यू, मलेरिया, यापासून आमचा आज भाग मुक्त होणार आणि हे ड्रेनेज व्यवस्थेचे काम झाल्यामुळे ज्या रस्त्यांची दुर्व्यवस्था होणार आहे ती पण कामे आमची मंजूर आहे, ते पण लवकरात लवकर आम्ही ते कामांना मार्गी लावणार आहे असं मी सर्वांना तुम्हाला आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द थांबतो.
आज कृष्णानगर वॉर्ड क्रमांक 4 मधील आज ड्रेनेजच्या कामाचा शुभारंभ होत आहे. हे काम मंजूर करण्यामध्ये माझे वडील जांभळे साहेब, कैलासवासी नितीन जांभळे साहेब तसंच लतीफभाई गायबान साहेब आणि परवेजने फार परिश्रम घेतलेले आहेत. आणि मी इथल्या भागातील नागरिकांना मी एक आश्वासन देतो की जे काम जांभळे साहेबांनी, लतीफ साहेबांनी आणि नितीन साहेबांनी जे आजपर्यंत या भागासाठी चालू केलेलं आहे हे असेच अविरत आम्ही पुढे नेऊ. तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या 100% पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने इथं करू. जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा आम्ही कायमस्वरूपी काम करेन एवढा मी शब्द देतो. आणि
नाही, पहिल्यांदा या ठिकाणी भागाच्या वतीने, या भागाच्या वतीने सगळ्या जेवढ्या आमच्या गल्ल्या असतील साहेब, पहिला जांभळे साहेब, या ठिकाणी लतीफभाई गायबान, माजी बांधकाम सभापती सुहास जांभळे साहेब आणि परवेशभाई गायबान भावी नगरसेवक, या सगळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी काम चालू झाले. सर्वांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. का तर ह्या आज जसं परवेशभाई बोलले आहे, इथं ड्रेनेजचा विषय चालू झाल्यामुळं इथं गटराचा विषय फार मोठा आहे या भागात, त्या एक गल्लीला आणि ह्या एक गल्लीला. तर ह्या ड्रेनेजमुळं टोटल गटराचं पाणी असेल किंवा संडाचं पाणी असेल, शौचालयाचं सगळं पाणी जे आहे ड्रेनेजच्या माध्यमातून जाणार आहे. तो प्रश्नच निकालात लागणार आहे.
तुम्हाला माहिती आहे की गटरीची व्यवस्था पावसाळ्यात फार बिकट असते, की गटरीचं पाणी वरती येते, लोकांना असं गुडघ्यापर्यंत पाण्यातनं चालत जायला लागते बऱ्याचदा. तर ही सुरुवात आता इथं सुरू झालेली आहे आणि त्यांनी जे प्रस्ताव दिलेला त्या प्रस्तावाचा फार मनापासून पाठपुरावा केलाय, जेणेकरून आपल्या भागातील लोकांना सुविधा मिळाव्या, त्यांनी सुविधापासून वंचित राहू नये. आणि मूलभूत सुविधा म्हणजे काय तर साफसफाई असणं, खाणंपिणं व्यवस्थित असणं, आरोग्य चांगलं राहणं. आणि हे ड्रेनेज सिस्टीम केल्यामुळे आपल्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं. आणि नेहमीच हे सगळेजण आपल्या भागातील विकासाच्या पाठीमागे लागलेले असतात. कोणतंही कार्य असू दे, ते समाजकार्याचं विडा त्यांनी उचललेला आहे आणि कृष्णानगर भागामध्ये त्यांनी नेहमीच प्रयत्नशील आहेत की माझ्या भागाचा विकास व्हावा म्हणून. तरी माझी विनंती आहे सर्व नागरिकांना की त्यांनी ह्या आपल्या सगळ्या ह्या नेत्यांच्या पाठीमागे राहून त्यांना नेहमी आशीर्वाद द्यावे एवढीच विनंती.